मंगळवारी महाड नगर परिषद निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेदरम्यान शहरात झालेल्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमधील राड्यानंतर परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. सुशांत गणेश जाबरे, राहणार टोळ, तालुका महाड यांनी महाड तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी विकास भरत गोगावले, महेश गोगावले, विजय मालुसरे, प्रशांत शेलार, धनंजय मालुसरे, वैभव मालुसरे, सूरज मालुसरे, सर्व राहणार ढालकाठी, तालुका महाड, तसेच सिद्धेश शेठ, राहणार पोलादपूर आणि इतर 8 ते 10 अज्ञात व्यक्तींविरोधात भारतीय न्याय संहिता कलमांनुसार गुन्हा नोंदवला आहे. जाबरे यांनी फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे ते आपल्या कार्यकर्त्यांसह रोहिदास नगर येथे मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी गेले असता त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. त्यांच्या दोन सहकाऱ्यांना व अंगरक्षकाला मारहाण करण्यात आल्याचा आरोप आहे. अंगरक्षकाची बंदूक हिसकावून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न, दोन गाड्यांचा काचा फोडणे तसेच एका सहकाऱ्याची सोन्याची चेन आणि 4 मोबाईल चोरीस गेल्याचा देखील त्यांनी आरोप केला आहे. तर दुसरी तक्रार महेश निवृत्ती गोगावले, वय वर्ष 39, राहणार पिंपळवाडी महाड यांनी महाड MIDC police ठाण्यात दाखल केली आहे. या तक्रारीनुसार पोलिसांनी सुशांत जाबरे, राहणार टोळ, हनुमंत मोतीराम जगताप, जगदीश पवार, श्रीयश माणिक जगताप, धनंजय बंटी देशमुख, जगदीश पवार, सर्व राहणार महाड, निलेश महाडिक, राहणार किंजळोली महाड, तसेच अमित शिगवण, व्यंकट मंडाला, गोपाल सिंग, मंजित सिंग अरोरा, मोनिश पाल, समीर रेवाळे आणि इतर 8 ते 10 जणांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. गोगावले यांच्या तक्रारीनुसार वरील सर्व आरोपींनी जीवे मारण्याच्या उद्देशाने जमाव जमवला. यापैकी गोपाल सिंग यांनी बंदूक रोखून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तसेच इतरांनी काठी व हॉकी स्टिकने त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. या दरम्यान विजय मालुसरे यांच्या गळ्यातील 2.5 तोळ्यांची सोन्याची चैन हिसकावून नेल्याचा आरोपसुद्धा गोगावलेंकडून करण्यात आला आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलमांसह शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत गुन्हे नोंदवले आहेत. या दोन्ही तक्रारी एकाच घटनेच्या परस्पर विरोधी तक्रारी असून संपूर्ण घटना महाड शहर हद्दीत घडल्याने तक्रार महाड शहर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.